नमस्कार. आता ऐश्वर्याने टू व्हीलरचे ब्रेक फेल केलेले असतात आणि तीच टू व्हीलर घेऊन आता गुलाब बाहेर पडलेला असतो. बाहेर पडलेला गुलाब आता टू व्हीलरने रस्त्याने जात असतो. त्याला जानकी बघते आणि जानकी गुलाबला हाक मारते, म्हणते, गुलाब दादा. त्यावेळी गुलाबचं आता लक्ष जातं की जानकी वहिनी हाक मारतायत, आता आपल्याला जानकी वहिनींकडे गेलं पाहिजे. म्हणून तो आता टू व्हीलर थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती थांबत नसते, तिचे ब्रेक लागत नसतात. आता गुलाबला कळत नसतं की नेमकं काय करायचं. गाडीचे ब्रेक नाही लागले तर आपला ॲक्सिडेंट होणार अशा विचाराने आता गुलाब पुरता घाबरलेला असतो. घाबरलेल्या गुलाबला काय करायचं तेच कळत नसतं. आता नेमकं गुलाब गाडी चालवता चालवता त्याचा ॲक्सिडेंट होतो आणि तो खाली पडतो. खाली पडलेला गुलाब आता दगडावर डोकं आपटलेलं असतं. पाटणा जानकी बघते, जानकी धावत येते, गुलाबदादा, हा गुलाबदादा असं ओरडत असते आणि आता गुलाबला जानकी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते. आता गुलाबवर उपचार सुरू असतात. आता जानकीला थोडंसं हायसं वाटत असतं, कारण आता गुलाब हॉस्पिटलला ॲडमिट झालेला असतो. तर इकडे आजी ही आता ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेली असते आणि आजी म्हणते, अगं ऐश्वर्या, तुला माहिती आहे का शर्वरीचे रिपोर्ट आले? त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, आजी, काय रिपोर्ट आले तिचे? त्यावेळी आता आजी सांगू लागते, अगं शर्वरी नाही तर तिचा नवरा विक्रांत आहे ना, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना बाळ होत नाही. आता ऐश्वर्या हसते. ऐश्वर्याला आता आता कोणतंच भेटलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, आजी, तुमच्या लक्षात येते का, ह्याचं आपण भांडवल करायचं आणि बरोबर आता शर्वरी वंसना आपल्या टीममध्ये करून घ्यायचं. असे आता एक एक करून जानकीची सगळी माणसं आपल्या टीममध्ये करून घेऊन जानकीला आपण चांगला धडा शिकवायचा. आता आजी सुद्धा खुश झालेली असते. आजी तिला टाळी देते. आता सगळे आनंदात असतात. तर इकडे ऋषिकेशला ऋषिकेशचा माणूस येऊन दाखवतो, अयो, हे सीसीटीव्ही बघा आणि या सीसीटीव्ही मध्ये तुम्हाला आता काय दिसते बघा. तर आता सीसीटीव्ही मध्ये सौमित्र दिसत असतो. ते बघून ऋषिकेशचा गैरसमज झालेला असतो. सौमित्र म्हणजे सौमित्रनेच बहुतेक नानांना किडनॅप केलेले असते. आता जानकीचा ऋषिकेशला फोन येतो. आता ऋषिकेशला सगळी बातमी जानकी सांगते. आता ऋषिकेश धावतच गुलाबला बघण्यासाठी हॉस्पिटलला आलेला असतो आणि तो आता सीसीटीव्हीचा सगळा प्रकार जानकीला सांगतो. जानकी म्हणते, बरोबर, बरं आठवण केलीत, आपल्या पण आता पार्किंगमधला सीसीटीव्ही चेक केला पाहिजे आणि त्यात नेमके ब्रेक फेल कोणी केले ते बघितले पाहिजेत. आता जानकी घरी येते आणि सीसीटीव्ही फुटेज चेक करते. चेक करते तर काय, ऐश्वर्यानेच ब्रेक फेल केलेले असतात. आता जानकीला आयता पुरावाच भेटलेला असतो. आता जानकी ऐश्वर्याच्या कसे 12 वाजवील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.